चुकीच्या संगतीने दैवीपुत्र झाला अत्याचारी राक्षस. भगवान वराह आणि भूदेवीचा पुत्र narkasur हा एक दैवी अवताराची संतान असूनही शक्तिशाली राक्षस बनला. वाल्याचा वाल्मिकी झालेली कहाणी आपण ऐकलेली आहे. आता एक दैवी अवतार पुत्र नेमका राक्षस कसा झाला याबद्दलचा किस्सा आपण जाणून घेऊयात. मी सुयोग देशमुख, आपण पाहत आहात Kissedar. सुरुवातीला शांत स्वभावाचा असणारा narkasur कालांतराने बाणासूर राक्षसाच्या संगतीत आला आणि त्याच्या प्रभावाखाली दुष्ट राक्षस बनला. देवता आणि ऋषी यांना त्रास देणे आणि मुलींचे अपहरण करून त्यांना बंदी बनवणे हे त्याचे रोजचे काम झाले होते. स्वर्ग आणि नरकावर विजय मिळवल्यानंतर तब्बल सोळा हजारपेक्षा जास्त मुलींना नरकासुराने बंदी बनवले आणि आपल्या प्रागज्योतिषपूर या राज्यात ठेवले. यासोबतच देवाचा खजिना आणि देवी आदितीचे कर्णकुंडलेही चोरले. या सर्व अत्याचारानंतरही देव त्याला काही करू शकत नव्हते. याचं कारण म्हणजे नरकासुराला मिळालेलं ब्रह्माचं वरदान. नरकासुराने ब्रह्मदेवाला कठोर तपश्चर्या करून प्रसन्न केले आणि त्याला फक्त त्याच्या आईच्या हातानेच मारले जाऊ शकते असे वरदान प्राप्त केले. कोणतीही आई आपल्या मुलाला मारणार नाही या विचाराने तो क्रूर झाला आणि आपण अमर होऊ असं त्याला वाटत होतं. नरकासुराच्या अत्याचाराने कंटाळलेले देव मदतीसाठी भगवान विष्णूकडे गेले. त्यावेळेस त्यांना श्रीकृष्णाची मदत घेण्याचा सल्ला देण्यात आला. त्यानंतर देवी आदितीने आपली नातेवाईक आणि श्रीकृष्णाची पत्नी असलेल्या सत्यभामाकडे संकटातून सोडण्यासाठी विनंती केली. यानंतर श्रीकृष्णाच्या संमतीने नरकासुराच्या राज्यावर हल्ला करण्यात आला. या युद्धात हो कृष्णासोबत सत्यभामा. कृष्णाने प्रथम नरकासुराचा सेनापती मुरा याचा वध केला. तरीही नरकासुराला त्याच्या सामर्थ्यावर विश्वास होता. नंतर त्याने कृष्णावर दैवी शस्त्राने प्रहार केला, ज्यामुळे तो बेशुद्ध पडला. आपल्या पतीला मारताना पाहून संतप्त सत्यभामेने युद्धाचा ताबा घेतला. ती भूदेवीचा अवतार होती आणि नरकासुराला मरदान वरदान मिळाले होते की फक्त त्याची आईच त्याला हरवू शकते. सत्यभामेने नरकासुराच्या छातीत बाण सोडला आणि त्याचा मृत्यू झाला. नरकासुराच्या वधामुळे वाईटावर चांगल्याचा आणि अंधारावर प्रकाशाचा विजय झाला. मृत्यूपूर्वी नरकासुराने कृष्णाला शेवटचे वरदान मागितले. त्याने विनंती केली की त्याचा मृत्यू उत्सवाच्या रोषणाईने आणि आनंदाने साजरा केला जावा. नंतर नरकासुराने चोरलेल्या सर्व वस्तू परत देण्यात आल्या आणि स्त्रियांनाही मुक्ती देण्यात आली. त्यामुळे सर्वत्र आनंदी आनंद झाला. लोकांनी दिवे लावून उत्सव साजरा केला. ही घटना अश्विन कृष्ण चतुर्दशीला घडल्यामुळे आणि कृष्णाने दिलेल्या वरदानामुळे नरक चतुर्दशी साजरी केली जाते. त्यामुळे नरक चतुर्दशीला सकाळी लवकर उठून तेल आणि उटणे लावून अभ्यंग स्नान केले जाते. हे स्नान सर्व पापाश पापांचा नाश करते असे मानले जाते. अभ्यंग स्नान झाल्यावर कारीट नावाचे एक आंबट फळ नरकासुराचे मृत्यूचे प्रतीक म्हणून फोडले जाते. आम्ही सांगितलेली कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि अशाच प्रकारच्या अनोख्या माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.